पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव हरिनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन. त्यालाच वाटलं की संभाजी महाराजांना बोलावं आणि तुम्हा माईबापांच्या दर्शनाचा योग घडवून आणावा, आहे का नाही? आज ज्यांची सेवा होती ते आमचे गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण आनंद आश्रमाचे अध्यक्ष सरचिटणीस श्री हबप निवृत्ती महाराज जगताप सर, आहे का नाही, आळंदी देवाचे, यांचा आज पहिल्या दिवसाचं कीर्तन अपेक्षा घेऊन जन्माला येतो. आता जर आपण बघितलं तर आपण आईच्या गर्भामध्ये 9 दिवस 9 महिने 9 दिवस आपण वास्तव्य करत असतो. हल्ली हल्ली आता 8व्या महिन्यात 7व्या महिन्यात बाळात पण होतात. हा थोडा गंभीर विषय आहे. परंतु पूर्वीच्या काळात, तुमच्या आमच्या काळात आई 9 महिने 9 दिवसच आपण उदरामध्ये राहिलेलो आहोत. बघा, 9 महिने 9 दिवस राहिल्यानंतर बाहेर सुद्धा अपेक्षा आहे, गायनाराला सुद्धा अपेक्षा आहे, पेटी मास्तरला सुद्धा अपेक्षा आहे, चोपदाराला सुद्धा अपेक्षा आहे. प्रत्येकाला काय आहे? अपेक्षा आहे. प्रत्येकाला अपेक्षा आहे. अपेक्षा म्हणूनच जीव जन्माला आलेला आहे, है का नाही? आज जन्माल्यापासून तर मरेपर्यंत आशा आणि अपेक्षा ह्या दोन गोष्टी आपल्या जीवाला बांधून आलेल्या आहेत. आलेले का नाही? हो. परंतु महाराज हल्ली काय झालं, आपल्याला कष्ट कमी हवे आणि फळ जास्त हवं, है का नाही? आपल्याला कष्ट कमी, कीर्तन फक्त एकच तास सांगावं वाटतं, पाकिट मात्र जड घ्यावं वाटतं, है का नाही? त्यांना समाधानच प्राप्त नाही. प्रत्येक साधक वर्गाकडे बघितल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर चिंता आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काय आहे? चिंता आहे. काय करावं काय करावं जगद्गुरु तुकोबारायाला काही सुचना. परंतु जगद्गुरु तुकोबारायाचं चरित्र जर बघितलं तर जगद्गुरु तुकोबाराय किंवा संत महात्मे हे महाराज जगाला सन्मार्गाला लावण्याकरता त्यांचा जन्म आहे, है का नाही? भगवान परमात्म्याचा जन्माला येण्याचं कारण नाही, है का नाही? संत महात्मे जे जीवन जगतात त्यांचं कारण वेगळं आहे. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. आहे का नाही? हा, एक रस्त्यानं चालला, नदीला पाणी आहे, नदीत मासे आहेत. विचार केला, अरे बाबा मासे पाण्यात राहतात, त्यांना श्वास कसा भेटत असेल? अरे बाबा हे मासे पाण्यात आहेत पण त्यांना झोप कशी लागत असेल? त्याची काळजी तू करू नको बाबा, त्याची काळजी जो विश्वचालक ब्रह्मनायक भगवान परमात्मा आहे ना, त्याने त्याची काळजी केलेली आहे. आपण तुम्ही आम्ही काळजी करणारे कोण आहे? है का नाही? अरे वृक्षाची या पाने हले ज्याची सत्ता, अरे त्याने जर ठरवलं तर वृक्षाची या पाने हलेल, है का नाही? वृक्षाचं पान त्याच्या हातात आहे, हलवायचं का नाही? हा, आणि तुमचं आमचं सुद्धा हलवायचं का नाही हे त्याच्या हातात आहे. त्याने जर ठरवलं बाबाला कीर्तन करता करताच आपल्याला घेऊन जायचं, घेऊन जायचं इतक्या लवकर म्हणू नका, जर पाकिट हातात येऊ देऊ. हा महाराज, त्याने जर ठरवलं बाबाला म्हणजे काय महाराज, सगळं काय आहे त्याच्या हातात आहे. हो, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अरे म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविला प्राणू हले, जो जगाचे चाळी तागा. अरे मी जर विचार केला ना, भगवान परमात्मा म्हणतो बर का, मी जर विचार केला ना तर क्षणाच्या पुढे सुद्धा आयुष्य जगता येत नाही. हा, क्षणाच्या पुढे सुद्धा आयुष्य जगता येत नाही. परंतु ऐका, संत महात्म्याची आणि भगवान परमात्म्याची थोडी वादावाद झाली बरं. भगवान परमात्मा आणि संत महात्म्याची वादावाद झाली. हा, भगवान परमात्म्याची आणि संत महात्म्याची वादावाद चालू आहे. तुकोबारायांनी छातीत ठोकून सांगितलं, अरे बाबा ही भीत. हा, 125 वर्ष परिपूर्ण झाले, अवतार कार्य संपवावं लागलं. यमानं सांगितलं, देवा संपलं तुमचं, तुम्हाला यावं लागतं. महाराज अवतार कार्य संपलं ना, कुणाचं? विश्वचालक ब्रह्मनायक भगवान परमात्म्याचं. ऐका, प्रभू रामचंद्राचं आयुष्य 11,500 वर्षाचं. 11,500 वर्ष परिपूर्ण झाल्यानंतर यमाने चिठ्ठीत सांगितली, यम आला आणि यमानं सांगितलं, हे बघा देवा, मला भांडण करायला लावू नका, गोडीत येत असेल तर चला, नाही तर मला बांधून यावं लागेल. परत प्रभू रामचंद्राला अवतार कार्य संपवं लागलं का नाही? हो, संत महात्मे देवाला सांगतात, बाबा तू तुझ्या आमचं असं आहे की येण्या
पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो.
आपण भाग्यवान आहोत, है का नाही? भाग्यवान आहोत का नाही?
आपण भाग्यवान आहोत. आपला जन्म भारत देशामध्ये झाला. जहा डाल डाल पर सोने की चुडिया करती बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. ओळखलं संत महात्म्यांनी जाणलं आणि संत महात्म्यांनी जाणल्यानंतर समाजाचं दुखणं संत महात्म्यांनी ओळखलं. प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, आहे का नाही? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की प्रकाराचे तीन आहेत. या ठिकाणी जरी कीर्तनाला आले असेल तरी प्रकार तीनच आहे, आहे का नाही? हा, वेदांताचार्यांनी तर प्रकार चार केले, स्वार्थी, परार्थी, ना स्वार्थ ना परार्थ आणि निव्वळ परार्थी, आहे का नाही? असे या वेदांतामध्ये चार प्रकार केले आहेत. आता स्वार्थी कशाला म्हणायचं एका मिनिटात सांगतो तुम्हाला. स्वार्थी आणि परार्थीच्या व्याख्या सांगून पुढे जातो. जास्त अभंगाचं विश्लेषण आपल्याला करायचं नाही. आज पहिला दिवस आहे, वेळेच्या बाहेर आपल्याला जायचं नाही, वेळेची मर्यादा करूनच आपल्याला कीर्तन संपवायचंय. ऐका, स्वार्थी कशाला म्हणतात? हा, एक बाबा दृष्टांत सांगायचे शेतकोटीमध्ये किंवा वेदांतामध्ये असा दृष्टांत आहे, कीर्तन चालू आहे, पहिल्या लोकांच्या दाढ्या वाढलेल्या राहायच्या, आहे का नाही? पहिले लोक जे आहेत जुने बाबा, त्यांच्या दाढ्या अशा वाढलेल्या राहायच्या, समोर सगळे बसले असायचे कीर्तनाला आणि एकाला बिडीची तलब झाली. हा, बिडीची तलब झाल्यानंतर त्याने खिशात हात घातला, माचीसची काडी होती, पण त्या माचीसमध्ये एकच काडी शिल्लक होती, है का नाही? एकच काडी शिल्लक होती. त्याने विचार केला आपल्याला एकाच काडीमध्ये बिडी पेटवायची. महाराज त्याने काय केलं, गडबड गडबड खाली मान घातली, बिडी तोंडामध्ये धरली आणि माचीची काडी ओढली. काडी ओढल्यानंतर बिडीला लावणार की दुसऱ्यांना असा धक्का लावला. धक्का लावल्याबरोबर ती काडी बिडीला न लागता ती काडी दाढीला लागली. आता दाढीला लागल्यानंतर ती दाढी लागली जळाला कापसासारखी, आहे का नाही? कापसासारखी जळाला लागल्यानंतर बाकीचे म्हणजे अरे बाप याची दाढी जळते. मग यांनी काय केलं, रुमाल हातात होते, ते रुमाल त्या दाढीवर मारण्याचा प्रयत्न केला ती विझावा म्हणून. त्यातला बिडीवाला मला काय मूर्ख आहे, अरे एकच काडी शिल्लक आहे, अगोदर मला बिडी पेटू द्या आणि मग याची दाढी पेटवा. म्हणजे महाराज त्या बिडीवाल्याला नुसता स्वार्थ साधायचा होता, माझी बिडी पेटली पाहिजे. असे काही लोक आहेत की माझं काम झालं पाहिजे, आहे का नाही? आपल्या पत्रवाळीत भात आला की दुसऱ्याला भात मिळावा न मिळावा याची त्यांना काही घेणं देणं नाही. आणि परार्थी जीवन जगतात ते संत महात्मे आहेत, आहे का नाही? ऐका ना, जगद्गुरु तुकोबारायचं चरित्र जर आपण बघितलं तर जगद्गुरु तुकोबारायच्या काळामध्ये दुष्काळ पडला, स्त्री एक अन्न अन्न करिता मेली, हा दावणीतला बैल चाऱ्या विना मेला. पण सावकारकी पदाचा भार जगद्गुरु तुकोबारायकडे होता. सावकारकी पद होतं, कशाचं पद? सावकारकी. त्या काळातली सावकारकी होती महाराज, सर्वसामान्य नव्हते. 3500 एकरचे मालक जगद्गुरु तुकोबाराय होते त्या काळात. किती एकरचे? 3500 एकरचे महाराज, 3500 एकरचे मालक, पण कधी गर्व केला नाही बरं.
कधी गर्व केला नाही. आज 3 गुंठ्यावाला छाती टाईट करून चालतो. हा आपल्याकडं 3 गुंठे आहे. अरे बाबा 3 गुंठे आहे, खरं आहे. तुझ्या ते तुला उपयोगाचं नाही. तुझ्या तू लाख कमव, तुला गण 40 एकर असू दे, परंतु शेवटी भावकी नगरपालिकेच्या शेडमध्ये तुला जाणार आहे, याची तू जाणीव ठेव. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराचं चरित्र आपल्याला हे शिकवतंय महाराज. सावकारकी पदाचा भार होता, दुष्काळ पडला, तुकोबारायांनी विचार केला या दुष्काळामध्ये सावकारकीचं कसं आपण गोळा करायचं. अरे लोकाला अन्न खायला नाही, पाणी पिण्याकरता नाही, आपण कसं त्यांच्याकडून कर्ज वसूल करायचं. महाराज उचलले सगळे कागदपत्र आणि इंद्रायणीच्या पवित्र तीर्थामध्ये टाकून दिले. ऐका ना, इंद्रायणीच्या डोहामध्ये ते कागदपत्र बुडाले महाराज. आणि तिथून मग वैराग्य जगद्गुरु तुकोबारायला झालं. जगद्गुरु तुकोबारायला खरं वैराग्य प्राप्त झालं. असे हट्टहास लागला, ज्याच्याकरता मला हा जीवन प्राप्त झालं, असा भगवान परमात्मा मला केव्हा भेटेल? अरे केव्हा भेट देशील, केव्हा तू भेटशील? संत महात्म्याची कृपा झाल्याशिवाय आपल्याला काय भगवान परमात्मा भेटू शकत नाही. जगद्गुरु तुकोबाराय वनवन हिंडू लागले, भंडारा भामचंद्र भोडाऱ्यावर तपश्चर्या करू लागले, आहे का नाही? हा जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काय मी उद्धार पावे. हे वैराग्य जगद्गुरु तुकोबारायला प्राप्त झालं. ऐका, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. तळमळ जगात. हा महाराज तुकोबारायला तळमळ वाटू लागली. जो रस्त्यानं आला त्याला फक्त धरायचे आणि विचारायचे, अरे माझा उद्धार कशानं होईल, अरे माझा उद्धार कशानं होईल. जगद्गुरु तुकोबारायांनी विचारावं. प्रत्येकाने खाली मान घालावी. तुकोबारायला वेड लागलं, वेड लागलं, वेड लागलं असं लोकांनी म्हणावं महाराज, परंतु परमार्थ हात महाराज नसा नसामध्ये रोमांचला. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय भामचंद्र घोडाऱ्या आहे का नाही अशा डोंगरावर जाऊन भगवान परमात्म्याचं नामचिंतन करू लागले. तेव्हा भगवान परमात्म्याचा साक्षात्कार जगत आहे. द्रोणाचार्याकडे एकलव्य गेला. एकलव्य हा खालच्या जातीत जन्माला आलेला आहे ना. एकलव्य द्रोणाचार्याकडे गेल्यानंतर द्रोणाचार्यासमोर साष्टांग दंडवत एकलव्यानं केला आणि एकलव्य त्या द्रोणाचार्याला म्हणाला, गुरु गुरु मला सुद्धा शिक्षण शिकायचं. खाली मान घातली, भगवान परमात्म्याला प्रार्थना केली, देवा काय चुकलं रे, मी नीच जातीमध्ये जन्माला आलो, देवा मला विद्या शिकायची, परंतु गुरुवर्य विद्याचा प्रसाद मला देत नाही, काय करावं. परंतु हट्टी एकलव्य, हा एकलव्य जंगलामध्ये गेला, हुबेहूब मातीचा पुतळा द्रोणाचार्याचा बनवला आणि मातीच्या पुतळ्या पुढं, द्रोणाचार्याच्या पुतळ्या पुढं एकलव्य धनुर्धर विद्या शिकला. महाराज अशी धनुर्धर विद्या शिकला, याला एकनिष्ठता म्हणतात बरं. ऐका, मातीच्या पुतळ्या पुढे जर एकलव्य सर्वांना हरू शकतो तर तुम्ही आम्ही न दर्शन घेता विश्वमाऊली ज्ञानोबराच्या ज्ञानेश्वरीवर जर श्रद्धा ठेवली आणि विश्वमाऊली ज्ञानोबराची जर ज्ञानेश्वरी लावली वाचली तर त्यापेक्षा सुद्धा अधिक पुण्य आपण प्राप्त करू शकतो, यात शंकाच नाही ना. ऐका, जे वारी आपल्याला वाटतं जे वारीला जातात त्यांनाच पुण्य प्राप्त होत असेल, है का नाही? पण महाराज वारीपेक्षा घरी बसणाऱ्याला जास्त पुण्य प्राप्त होत आहे का नाही? हा, एखाद्या वेळेस नवरा जर वारीला गेला तर बायको नवऱ्याचं ध्यान करत असते, का हो माय आता जेजुरीला पालखी आली असेल, आमच्या मालकाचं पालखीचं दर्शन झालं असेल, है का नाही? कोण करतं? घरातली स्त्री. कुणाचं ध्यान करती? आपल्या मालकाचं. मालकाचं करत असताना माऊलीचं सुद्धा ध्यान ती स्त्री करत असते. आता आमचे मालक वाल्याला गेले असेल, वाल्याला विश्वमाऊली ज्ञानोबरायचं दर्शन झालं असेल, आता माझे मालक पंढरपूरला पोहोचले असेल, चंद्रभागेचं स्नान झालं असेल, हा सकळ संतांचे दर्शन त्या ठिकाणी झाले असेल, हा माझे मालक आता पंढरपुराच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये लागले असेल, वारीमध्ये लागल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन प्राप्त झाले असेल. ही माऊली पांडुरंगाचा ध्यास करतो हा माऊला, अगं ग माझ्या बायकोला धारा जमात्या का नाही, 5 गाय आहेत माझ्या, आता माझ्या बायको माग एका गायची धार लई जड जाते, पिळू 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 काढते, मी असल्यावर 20 लिटर दूध देते, पण तिच्या हाताना 10 वरच जाते, आहे का नाही? त्याला ध्यास कोणता लागला? गावाकडचा. आणि हिला ध्यास कोण काढायला लागला? आ मग उलट झालं, भगवान परमात्म्याने हिलाच अगोदर उचललं. मग म्हणतो, आई देवा मी एवढ्या वाऱ्या केल्या पण मला तो लवकर नेलं ना. अरे लवकर नेईन कसा, तुझ्या धारात जड चालल्यात ना, हा नेईन कसा, आहे का नाही? महाराज जग एवढं स्वार्थी आहे, जग एवढं स्वार्थी आहे की प्रत्येकाला वाटतं हे मलाच प्राप्त व्हावं, हे मलाच भेटलं पाहिजे. महाराज भगवान परमात्म्याची भक्ती करताना सुद्धा जर आपण बघितलं ना, एखाद्या वेळेस लांब शेत असावं गावापासून, गावापासून लांब शेत असल्यानंतर एकटाच शेतामध्ये असावा आणि अचानक महाराज विजांचा कडकडा, ढगांचा गडगडा, धो धो पाऊस बरसावा. महाराज रात्रीचा दिवस आहे, पाऊस भरपूर चालू आहे, विजा कडकडता, ढगांचा गडगड चालू आहे. त्याने असा विचार केला, अरे देवा मला तुझ्याशिवाय कोणी वाचू शकत नाही. महाराज तवा त्याला देवाची आठवण झाली आणि मला राम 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 म्हणत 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 कुठपर्यंत आला? गावाच्या येशीपर्यंत आला. येशीपर्यंत आला आणि बायकोचं तोंड त्याला दिसलं. बायकोचं तोंड दिसल्याबरोबर राम विसरला आणि सगळंच विसरला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एक, जोपर्यंत त्याला दुःख होतं तोपर्यंत रामनाम त्याच्या मुखामध्ये होतं, आणि एकदा की बायकोचं आणि लेकरा बाळाचं तोंड त्याने बघितलं तर ते राम गेलं आणि सगळंच गेलं, आहे का नाही? म्हणून जग खूप स्वार्थी आहे. जग किती स्वार्थी आहे आता तुम्ही आमच्याहून सांगतो तुम्हाला, बरं तुम्हाला नका सांगू, आमच्या इकडं सांगतो. आमच्या इकडे जर का सप्ताह चालू असला आणि एखाद्यानं जर आमचं सौजन्य घेतलं तर तो सौजन्यवाला आहे ना त्या महाराजला इतका फोन लावतो, पुस्तक कीर्तनकाराला एवढा फोन लावतो, एवढे फोन लावतो, महाराज कुठे? बर बर आलो आलो. महाराज जेवले का? या या लवकर या. महाराज पाणी पिले का? या या लवकर या. महाराज 5-5 मिनिटाला त्या महाराजला फोन. हा महाराज 5-5 मिनिटाला फोन त्याचे. आणि एकदा का कीर्तन झालं, त्याला नारळ दिलं का महाराज पोहोचला का आणि महाराज गेला का, त्याला काय घेणं देणं. आमच्या इकडे सांगतो, तुमचं नाही सांगत हा. म्हणजे जग काय स्वार्थी, जग फक्त काय आहे, आमच्या सुद्धा तीच परंपरा आहे.
माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.